नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी कन्या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे हरभरा बाजारभाव live या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनल नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती मोर्शी आवकाली एकशे चार क्विंटल, किमान दर पाच हजार शंभर रुपये, कमाल दर पाच हजार तीनशे दहा रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार दोनशे पाच रुपये. पुढील बाजार समिती चोपडा आवकाली सात क्विंटल, किमान दर पाच हजार पाचशे पंचावन्न रुपये, कमाल दर पाच हजार पाचशे पंचावन्न रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार पाचशे पंचावन्न रुपये जात आहे. बोल्ड हरभरा. पुढील बाजार समिती अमळनेर आवकाली तेवीस क्विंटल, किमान दर पाच हजार रुपये, कमाल दर पाच हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार पाचशे रुपये जात आहे. चाफा हरभरा. पुढील बाजार समिती मलकापूर आवकाली बावन्न क्विंटल, किमान दर चार हजार तीनशे वीस रुपये, कमाल दर पाच हजार तीनशे दहा रुपये, सर्वसाधारण दर पाच चार हजार आठशे रुपये जात आहे. चाफा हरभरा.